नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India मराठीच्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. मनसेसह महाविकास आघाडी की मनसेशिवाय महाविकास आघाडी यावर काँग्रेसने थेट उत्तर दिले. काँग्रेसने मुंबई महापालिकेसाठी स्वबळाचा नारा दिलाय. त्यानंतर मोठा पेच प्रसंग निर्माण झालाय. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मतचोरी विरोधात सत्याचा मोर्चा एकत्र काढता येत असल्यास महापालिका निवडणूक वेगळी का लढवावी असा प्रश्न उपस्थित केलाय. काँग्रेस मनसेविषयी नरमाई दाखवते की नाही हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर यापूर्वी मुंबई काँग्रेस अध्यक्ष वर्षा गायकवाड यांनी मनसेच्या हिंसक वर्तनावर तीव्र टीका केली. तर काँग्रेस प्रभारी रमेश चेन्निथला यांनी एकला चलोरीचा नारा दिला होता. महाविकास आघाडीतील नेते आणि ठाकरे बंधू युतीबाबत अद्याप ठोस निर्णय झालेला नाही, परंतु पवारांनी व्यक्त केलेला सल्ला आता चर्चेचा केंद्रबिंदू बनलाय. मुंबई महापालिकेच्या आगामी निवडणुका महाविकास आघाडीच्या नावाखाली लढवाव्यात असा शरद पवारांचा आग्रह आहे. ते ठाकरे बंधूंना म्हणजेच उद्धव आणि राज ठाकरे हे एकत्र आणण्यासाठी सकारात्मक आहेत. काँग्रेसच्या शिष्टमंडळाशी झालेल्या चर्चेत पवारांनी विचारलंय की मतदार यादीतील घोटाळ्यांसारख्या मुद्द्यांवर सर्व पक्ष एकत्र येतात तर निवडणुका स्वतंत्रपणे का लढवल्या जातात. पवारांनी मनसेला महाविकास आघाडीत सामील करून घेण्याबाबतही सकारात्मक भूमिका व्यक्त केली आहे. मात्र मनसेने स्पष्ट केले की तो स्वतंत्र पक्ष असून महाविकास आघाडीचा भाग नाही आणि पक्षाचे निर्णय हे सर्व राज ठाकरे घेतात. उत्तर पुणे जिल्ह्यातील प्रतिष्ठेच्या आळंदी नगर परिषदेच्या निवडणुकीत राजकीय वातावरण तापलंय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुकीत दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. राज्यातील महायुतीतर्फे आणि विरोधी पक्ष महाविकास आघाडीतील पक्षांनी सर्व ठिकाणी एकत्र निवडणूक लढवलेली नाही. काही ठिकाणी ते परस्पर विरोधात मैदानात आहेत. तर या पार्श्वभूमीवर आळंदी नगर परिषद निवडणुकीत महायुतीतील प्रमुख पक्ष एकमेकांविरोधात उभे आहेत. विशेषतः नगराध्यक्ष पदासाठी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी स्वतंत्र उमेदवार उभे करून महायुतीत फूट आणली आहे. यामुळे आळंदी नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी कुऱ्हाडे विरुद्ध कुऱ्हाडे अशी थेट लढत उभी राहिली आहे. नगराध्यक्ष पदासाठी जनतेच्या मतदानातून निकाल ठरेल, ज्यामुळे हा सामना लक्षवेधी ठरणार आहे.
आगामी कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रारूप मतदार यादी जाहीर झाली आहे. यामध्ये एकूण चार लाख चौऱ्याण्णव हजार सातशे अकरा मतदार नोंदले गेलेत, तर दोन लाख चव्वेचाळीस हजार सातशे चौतीस पुरुष आहेत आणि दोन लाख एकोणपन्नास हजार नऊशे चाळीस महिला मतदार आहेत. म्हणजेच महिलांची संख्या ही पुरुषांपेक्षा पाच हजार दोनशे सहा जास्त आहे. प्रभाग निहाय पाहता दोन प्रभागांपैकी पंधरा प्रभागांमध्ये महिला मतदार जास्त आहेत. सर्वाधिक मतदार असलेला प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक वीस. दोन हजार पंधराच्या निवडणुकीनंतर जवळपास एक्केचाळीस हजार मतदारांची वाढ झाली आहे. विशेष म्हणजे या वाढत्या महिला मतदारां मतदारसंख्येमुळे कोल्हापूर महानगरपालिकेतील निर्णय आता लाडक्या बहिणीच्या हाती जाण्याची शक्यता अधिक आहे. प्रारूप मतदार यादी जुलै दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या विधानसभेच्या यादीनुसार तयार करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारने सरकारी कार्यालयात आमदार किंवा खासदार आले असते तर कर्मचाऱ्यांनी त्यांना योग्य सन्मान देण्याचे नवीन मार्गदर्शन जारी केले. मुख्य सचिव राजेश कुमार यांच्या आदेशानुसार नेत्यांची बेअदबी होणार नाही याची काळजी घेणं सरकारी कर्मचाऱ्यांचं कर्तव्य राहणार आहे. या मार्गदर्शक सूचनांनुसार कार्यालयात नेते आले की कर्मचाऱ्यांनी जागेवर उभे राहावे, त्यांचे म्हणणं लक्षपूर्वक ऐकावं आणि फोनवर संवाद साधताना नम्र भाषा वापरावी. नियमांचे उल्लंघन किंवा नेत्यांबद्दल बेअदबी केल्यास कारवाई केली जाईल असा इशारा शासनाने दिलाय. तर सरकारच्या या निर्णयामागचे उद्दिष्ट म्हणजे प्रशासनाची विश्वासार्हता आणि जबाबदारी सिद्ध करणं, तसेच लोकप्रतिनिधींना योग्य सन्मान देणं. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात तीन वर्षीय चिमुकलीवर झालेल्या अत्याचारानंतर तिची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ मालेगाव शहरात नागरिकांनी जनआक्रोश मोर्चा काढला. मोर्चात सहभागी नागरिकांनी चिमुकलीचा बदला फाशीच अशा घोषणांनी आपला संताप व्यक्त केला. मोर्चा संपल्यानंतर काही नागरिक आक्रोशित झाले आणि त्यांनी न्यायालयाचे गेट तोडण्याचा प्रयत्न केला, तसंच न्यायालयाच्या दरवाजावर चप्पल फेकल्या. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून जमावाला न्यायालय परिसरातून बाहेर काढलं आणि सौम्य लाठीचार्ज करून परिस्थिती नियंत्रणात आणली. दरम्यान राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे देखील मोर्चात सहभागी होते. त्यांनीही फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी केली. नागरिकांनी आरोपीला कठोर शिक्षेची मागणी केली आहे. मुंबईतील कांदिवली इथल्या चारकोप सेक्टर दोन परिसरात दोन दिवसांपूर्वी बिल्डर फ्रेडी दिलिमा भाई यांच्यावर दुचाकीवरून येऊन गोळीबार झाला. फ्रेडी यांच्या पोटात दोन गोळ्या लागल्याने त्यांना गंभीर जखमी अवस्थेत बोरिवलीतील ऑस्कर रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. घटना बंदर पाखाडी रोडवरील पेट्रोल पंपाजवळ घडली. सीसीटीव्ही फुटेजेसमध्ये हल्लेखोर हे गाडीच्या मागे दडून बसलेला असल्याचं दिसतंय.
फ्रेडी बाहेर पडताच त्यावर दोन गोळ्या झाडल्या. फ्रेडीसोबतची सहकारी त्यांना झाकण्याचा प्रयत्न करताना हल्लेखोर पळून गेले. चारकोप परिसरात दहशत पसरल्याने पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला असून हल्ल्यामागील कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. नागपूरच्या शासकीय मानसिक रुग्णालयात गुरुवारी दुपारी मधमाशांचा अचानक हल्ला झाला. वॉर्ड चार आणि पाच जवळ जेवणाला बसलेले तरुणांवर घारीने मधमाशीच्या पोळ्याला छेडल्यामुळे मधमाशांनी हल्ला केला. या हल्ल्यात साठ वर्षीय रुग्ण किसन यांचा मृत्यू झालाय, तर एकोणचाळीस रुग्ण आणि दोन कर्मचारी जखमी झालेत. रुग्णालयाचे चाळीस एकर परिसर दाट झाडांनी झाकलेला असून मधमाशांचे पोळे रुग्णालयातील झाडावर होतं. जखमींवर सध्या उपचार सुरू आहेत, अशी माहिती वैद्यकीय अधीक्षक सतीश हुमणे यांनी दिली आहे. अमरावतीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अमरावती जिल्ह्यात एकोणतीस हजार एकशे सहा महिलांचा लाभ अडकला आहे. या महिलांना दर महिना एक हजार पाचशे मिळायचे, पण तांत्रिक तपासणीत अपात्र ठरल्यामुळे हे पैसे थांबवण्यात आले. बाल विकास विभागाने अपात्र ठरलेल्या महिलांची नावं जाहीर केली असून कारणांमध्ये आर्थिक स्तर, आरोग्य, पोषण तसेच बँक खात्यांच्या व्यवहारातील तफावत यांचा समावेश आहे. सध्या नऊ हजार महिलांच्या कागदपत्रांची तपासणी प्रशासनाद्वारे सुरू असून ही प्रक्रिया एकतीस डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश दिले गेलेत. बांगलादेशमध्ये आज म्हणजेच एकवीस नोव्हेंबरला सकाळी दहा वाजून आठ मिनिटांनी पाच पूर्णांक सात रिचर स्केलचा भूकंप झाला. भूकंपाचे केंद्र ढाक्यापासून फक्त पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या नरसिंगडी इथल्या माधाबादीत असलेल्या नोंदवले जात आहे. तर भूकंपाचा धक्का इतका प्रचंड होता की दहा मजली इमारत एका बाजूला झुकली. या भूकंपात आतापर्यंत सहा जणांचा मृत्यू झाला असून दोनशेहून अधिक जण हे जखमी झालेत. स्थानिक पोलिसांनी आतापर्यंत तीन जणांच्या मृत्यूची पुष्टी केली आहे. तसेच बांगलादेश आयर्लंड आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामना भूकंपामुळे थांबवला गेलाय. इतिहासात बांगलादेशला सतराशे बासष्ट मध्ये आलेला ग्रेट अराकान भूकंप हा सर्वात मोठा भूकंप मानला जातो. त्याची तीव्रता आठ पूर्णांक पाच रिचर स्केल होती आणि त्यातही बांगलादेशात मोठं नुकसान झालं होतं. लग्न सराईच्या हंगामात सोन्याच्या दरात घसरण सुरू आहे. कालच्या तुलनेत सोन्याचे दर आज खाली आले असून खरेदीदारांना काही दिलासा मिळालाय. चोवीस कॅरेट सोन्याचा दर हा एक लाख बावीस हजार एकशे एकोणपन्नास रुपये प्रति तोळ्यावर पोहोचलाय, तर काल सकाळी हा दर एक लाख बावीस हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये होता. त्यामुळे सोन्याचे दर कालच्या तुलनेत सातशे बत्तीस रुपयांनी घटलेत. चांदीचा दरही आता कमी झाला असून काल एक लाख पंचावन्न हजार आठशे चाळीस रुपयांवर असलेल्या चांदीचा दर हा चार हजार चारशे पासष्ट रुपयांनी कमी झालाय. तर आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या घडामोडींसोबत. तोपर्यंत पाहत रहा Awaaz India Marathi.
Awaaz India, India.